नमस्कार, 31 डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal शहरात अवैध वाळू घेऊन दाखल होणारे डंपर तहसीलदारांनी पकडले. कासारखेडा येथे 35 वर्षीय तरुणीला आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून एकाची ठार मारण्याची धमकी, yawal पोलिसात तक्रार. दहिगाव गावात 33 वर्षीय तरुणाला सट्टा जुगारचे आकडे घेताना पोलिसांनी पकडले. कोळवद येथील महिलेस शिवीगाळ करीत तुझ्या मुलीचे लग्न होऊ देणार नाही असे सांगत बऱ्हाणपूर येथील तरुणाची धमकी, yawal पोलिसात तक्रार. yawal तालुका कलाध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षपदी विजय नन्नवरे तर सचिवपदी संतोष वानखेडे यांची निवड. yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संपाला प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष, आशा वर्कर व बचत गटाचा पाठिंबा. yawal येथे अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेची स्थापना, फलकाचे केले अनावरण. yawal येथील इंदिरा गांधी गर्ल उर्दू हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळावा संपन्न. तर कोरपावली येथील DH Jain विद्यालयात स्काउट गाईड पथकाचे एकदिवसीय निसर्ग निवास शिबिर संपन्न. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. चोपड्याकडून yawal शहरात दाखल होणारे अवैध वाळू वाहतुकीचे डंपर तहसीलदार आणि त्यांच्या पथकाने पकडले. या कारवाई दरम्यान चालते डंपर सोडून चालकाने त्यावरून उडी घेत तो पसार झाला. तेव्हा भालोद येथील तलाठी यांनी जीवाची पर्वा न करता समय सूचकता दाखवत डंपरमध्ये चालकाच्या सीटवर जाऊन या वाहनावर नियंत्रण मिळवले आणि मोठी दुर्घटना टळली. हा थरार पहाटेपूर्वी घडला असून डंपर तहसील कार्यालयात जप्त करून लावण्यात आले आहे आणि डंपर मालकाला दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे. अवैध गौण खनिज वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याकरिता तहसीलदार मोहनमाला नाजीरकर या स्वतः मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत गस्तीवर होत्या. दरम्यान पहाटेपूर्वी चोपड्याकडून yawal शहरात डंपर क्रमांक MH 19 Z 5912 हे अवैध वाळू घेऊन येत होते. तेव्हा हतनूर कॉलनीच्या जवळील उतारावर तहसीलदार नाझीरकर व त्यांच्या पथकाने सदर डंपर पकडले आणि डंपर चालकाला ते डंपर तहसील कार्यालयात घेऊन पथक तहसील कार्यालयाकडे निघाले. दरम्यान हळू चालत असलेल्या या डंपरमधून डंपर चालकाने उडी घेऊन तो पसार झाला. तेव्हा हे डंपर अपघातग्रस्त होईल आणि मोठी दुर्घटना घडेल हे पाहताच या डंपरमध्ये भालोद तलाठी भरत वानखेडे यांनी तत्काळ जाऊन ड्रायव्हर सीटवर ते बसले आणि ब्रेक लावला आणि मोठी दुर्घटना टळली. तेव्हा सदर डंपर तेथून yawal तहसील कार्यालयात आणण्यात आले. ही कारवाई तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह सावखेडा सीम येथील मंडळाधिकारी अतुल बडगुजर, भालोद मंडळाधिकारी मिलिंद देवरे, yawal तलाठी ईश्वर कोळी, भालोद तलाठी भारत वानखेडे, faijpur तलाठी तेजस पाटील, डोंगरकठोरा येथील कोतवाल विजय अडकमोल, विरावली येथील कोतवाल पंढरीनाथ अडकमोल यांनी केली. सदर डंपर हे जळगाव येथील रहिवासी राहुल बाविस्कर यांचे असल्याचे समोर आले आहे व आता तहसीलदारांकडून त्यांना दंडाच्या नोटीस बजावण्याची कार्यवाही सुरू आहे. कासारखेडा या गावातील 35 वर्षीय तरुणीने आंतरजातीय विवाह केला आहे. तेव्हा याचा राग येऊन धामणगाव तालुका जिल्हा जळगाव येथील एकाने त्यांच्या मोबाईलवर कॉल करून त्यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या 35 वर्षीय तरुणीने धामणगाव येथील एकाविरुद्ध yawal पोलिसात तक्रार दिली आहे. कासारखेडा तालुका yawal येथील सोनी धनंजय कापडे वय 35 वर्ष या तरुणीने आंतरजातीय विवाह केला आहे. तेव्हा आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून तिच्या मोबाईलवर धामणगाव तालुका जिल्हा जळगाव येथील प्रमोद ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवीगाळ करून तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या 35 वर्षीय तरुणीने थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात धामणगाव तालुका जिल्हा जळगाव येथील प्रमोद पाटील यांनी आपल्याला आपल्या मोबाईलवर कॉल करून आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून आपल्याला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.
दहीगाव या गावात बस स्टँडजवळ एक 33 वर्षीय तरुण सट्टा जुगार लिहत असताना पोलिसांना मिळून आला आहे. तेव्हा पोलिसांनी त्याच्याकडून अंगझडतीत रोख रक्कम आणि सट्टा जुगार खेळवण्याचे साहित्य जप्त करून त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दहीगाव तालुका yawal या गावात बस स्टँडजवळ एका आडोशाला योगेश जाधव वय 33 हा तरुण सट्टा जुगार खेळवताना पोलिसांना मिळून आला. तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 430 रुपयाची रोख रक्कम आणि सट्टा जुगार लिहिण्याचे साहित्य त्याच्याकडे मिळून आले. तेव्हा त्याच्याकडून सर्व साहित्य जप्त करण्यात आले आणि yawal police ठाण्यात हवालदार मोहन तायडे यांच्या फिर्यादीवरून योगेश जाधव याच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. कोळवद या गावात एका महिलेला मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर जिल्ह्यातील बसाळ येथून एकाने मोबाईलवर कॉल केला आणि या महिलेला मी तुझ्या मुलीचे लग्न होऊ देणार नाही, ते लग्न मोडून टाकेल असे सांगत विवाहितेला धमकी दिली आणि शिवीगाळ केली. तेव्हा या महिलेने yawal police ठाण्यात एकाविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. कोळवद तालुका yawal येथील रहिवासी एक महिला हिने आपल्या मुलीचे लग्न निश्चित केले आहे. तेव्हा तिला मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर जिल्ह्यातील बसाळ येथून करण नंदूसिंग वर्मा याने तिच्या मोबाईलवर कॉल केला आणि या विवाहितेला सांगितले की मी तुझ्या मुलीचे लग्न होऊ देणार नाही. तेव्हा या महिलेने विचारले की तू असं का करतोय, तर त्या बोलण्याच्या रागातून महिलेला त्याने शिवीगाळ करून तुझ्या मुलीचे लग्न होऊच देणार नाही अशी धमकी दिली. तेव्हा या विवाहितेने yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात करण वर्मा राहणार बसाळ जिल्हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात जिल्हा कलाध्यापक संघाची बैठक पार पडली. यात yawal तालुका कलाध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळाची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी विजय नन्नवरे तर सचिवपदी संतोष वानखेडे यांची निवड करण्यात आली असून yawal तालुक्याची नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. yawal येथे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात जिल्हा कलाध्यापक संघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या जळगाव जिल्हा कलाध्यापक संघाचे उपाध्यक्ष तसेच जळगाव जिल्हा माध्यमिक पतपेढीचे संचालक अजय पाटील हे अध्यक्षस्थानी होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विभागीय उपाध्यक्ष मुख्याध्यापक संजीव बोठे यांच्या उपस्थितीत सर्वानुमते yawal तालुका कलाध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळाची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून विजय नन्नवरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी संतोष वानखेडे यांची, कार्याध्यक्ष म्हणून हितेंद्र धांडे, उपाध्यक्ष म्हणून चंदन भालेराव, उपाध्यक्ष म्हणून अनिल वंजारी, खजिनदार म्हणून के. पी. पवार यांची निवड करण्यात आली. तर मावळते अध्यक्ष बापू माळी, सचिव नितीन फेगडे यांनी गेल्या 3 वर्षाच्या कार्याचा आढावा या प्रसंगी सादर केला. तसेच या बैठकीमध्ये कलाविषयक आणि कला शिक्षकांच्या समस्येविषयक चर्चा करण्यात आली. या प्रसंगी कला शिक्षक जयंत जंगले, जितेंद्र लक्ष्मण महाजन, अतुल कडू महाजन, V. O. Chaudhari, Anil M. Jhamre, Pradeep P. Bhalerao, A. B. Tadvi, K. B. Koshti, A. H. नेमाडेसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन फेगडे यांनी तर उपस्थितांचे आभार बापू माळी यांनी मानले.
बोलणार आहे. व्हिडिओ चालू आहे.
श्री आजच्या कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये, या तालुका कार्यकारिणीमध्ये माजी सचिव जे आहेत बापू माळी सर अध्यक्ष यांनी आपला पदाचा राजीनामा देऊन मोठ्या मनाने श्री नन्नवरे सर, विजय नन्नवरे सरांना आपल्या तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष म्हणून घोषित केलेले आहे आणि ते त्यांचा सत्कार करत.
पुढचा पुढचा तुम्ही घ्या.
हे घे.
पाचच्या आपल्या कार्यकारिणी मंडळामध्ये जी सर्वमध्ये सचिव नियुक्ती पदावरती आपण संतोष वानखेडे यांची निवड केलेली आहे, यांचा सत्कार ज्यांनी श्री नितीन भेगडे सर, माजी सचिव.
सचिव सचिव आहे.
yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या सध्या संपावर आहेत. तेव्हा त्यांच्या संपाला आता प्राथमिक शिक्षण समितीकडून आणि आशा वर्कर व बचत गटाकडून पाठिंबा देण्यात आला आहे व त्यांच्या रास्त मागण्या राज्य सरकारने मान्य कराव्या अशी मागणी करण्यात आली आहे. yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या सध्या संपावर आहे. मानधनाऐवजी शासकीय वेतन देत शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळावा. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे प्रॉव्हिडंट फंड, भविष्य निर्वाह निधी आदींची देखील मागणी त्यांनी केली आहे व त्यांना मानधनऐवजी शासकीय वेतन देण्यात यावे अशा त्यांच्या मागण्या आहेत. या मागण्याकरिता yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या संपावर आहेत. तेव्हा संपावर असलेल्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष तसेच आशा वर्कर बचत गटाचा देखील पाठिंबा मिळत आहे. नुकतेच त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला आहे.
नमस्कार, मी श्रीकांत मोटे, अध्यक्ष, अखिल प्राथमिक शिक्षक संघ yawal. आज अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने जो बेमुदत संप सुरू आहे त्या संपास पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी माझ्या अखिल प्राथमिक शिक्षक संघाकडून या संपास जाहीर पाठिंबा देत आहे. आज आपण जर पाहिलं तर जगामध्ये जग झपाट्याने वाढतंय, वेगवेगळे शोध लागतायत आणि आज आपण दुसरीकडे पेन्शन मागतोय, ग्रॅज्युटी मागतोय, बेमुदत संपावर जातोय. ही फार मोठी शोकांतिका आहे असं मला वाटतं. आज सरकारने या गोष्टीची गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. आज अंगणवाडी ताईंकडे जर पाहिलं, अतिशय तुटपुंजा कमी पगारावरती ते काम करतात आणि लहान मुलांना खरं आकार देण्याचं काम जर कोण करत असेल त्या अंगणवाडी ताई करतात असं मला वाटतं. त्यानंतरच विद्यार्थी 6+ झाल्यानंतर तो शाळेत दाखल होतो. त्यासाठी जे काही मूल्य संवर्धन आहे त्या मुलांमध्ये घडवण्याचं कार्य ह्या अंगणवाडी ताई करत असतात आणि आज त्यांचा बेमुदत संप आहे. मी या स्टेजच्या माध्यमातून संबंध शिक्षक बांधवांना सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना जिथं जिथं जाऊन त्यांना सहकार्य करता येईल त्या ठिकाणी सहकार्य करावं, या आंदोलनामध्ये आमच्या ताईंसाठी उभं राहावं आणि हे आंदोलन आणि संप यशस्वी करावा. धन्यवाद.
जोरात बोल. मी बचत गट महिला आहे आणि माझा पण या संपाबद्दल पाठिंबा आहे.
वर्कर या संपाला आमचा पण पाठिंबा आहे. बोला बाई.
आम्ही बचत गटाच्या
तेव्हा राज्य सरकार जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप मागे होणार नाही अशी भूमिका अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी घेतली आहे. yawal शहरात अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कामगार संघटनेची शाखा स्थापन करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या आवारात हा कार्यक्रम घेण्यात आला आणि संघटनेचे संस्थापक राज्याध्यक्ष सह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संघटनेची कार्यकारिणी जाहीर करीत नगरपालिकेच्या आवारात फलक अनावरण करण्यात आले. yawal नगरपालिकेत अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर रेखाताई गोपाळ बहनवाल या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून संघटनेचे संस्थापक राज्याध्यक्ष नागेज कंडारे, राज्य उपाध्यक्ष तानसेन बिवाल, राज्य कोषाध्यक्ष धनराज पिवाल यांची उपस्थिती होती. उपस्थितांनी प्रसंगी कार्यकारिणी जाहीर केली. यात तालुकाध्यक्ष म्हणून दिनेश घारू, शाखाध्यक्ष म्हणून विनोद बारसे, कार्याध्यक्ष म्हणून राजेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष म्हणून शेख मोबीन, परवीन बोरसे, सचिव अमर चांगरे, खजिनदार चंद्रकांत सारसर, महिला अध्यक्ष कांताबाई चावरे, उपाध्यक्ष सुषमा चौहान, कोषाध्यक्ष तुलसी चांगरे, तालुका कार्याध्यक्ष कामराज घारू, मयूर घारू, रितू तायडे, बबलू घारू, शेख अजर, शेख रशिदाबी अरब, कल्पना घारू, विक्की जेधे, निमीचंद सारसर, मनोज घारू, निलेश बारसे, नितेश चांगरे, संतोष चौहान यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर नगरपालिकेच्या आवारात संघटनेचे फलक अनावरण संघटनेचे संस्थापक राज्याध्यक्ष नागेज कंडारे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महेंद्र घारू, विनोद घारू, राहुल चांगरे, धर्मा घारू, शेख मजर, शेख इसरार, कमलाबाई घारू, भगवतीबाई बोरसे, सीमाबाई बोरसे, भारतीबाई घारू, शीतलबाई घारू, नंदाबाई घारू, किरणबाई घारू, पूजा चांगरे, भारतीबाई घारू, पूजा चांगरे, माधुरी घारू, नीताबाई गोजरे आदींची उपस्थिती होती.
संस्थापक तथा राज्याध्यक्ष हे उपस्थित झालेले आहेत. सुरेशजी बिस्नरिया राज्य सचिव हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहे. तर त्याच्यासोबत धनराजी दिवाण राज्य कोषाध्यक्ष हे उपस्थित झालेले आहेत. कुंदनजी धनवार राज्य सल्लागार हे उपस्थित झालेले आहे. yawal नगरपालिकेचे सफाई कर्मचारी यांच्या वतीने त्यांचं आपण हार्दिक स्वागत करत आहे आणि पुढील त्यांचं मार्गदर्शन घेण्याकरता आपण नगरपालिकेच्या सभागृहात तिथे उपस्थित यावी ही विनंती.
बोलूं या मराठी बोलूं?
बोला ना, बोला.
सबसे पहले आप सबको यहाँ पर मैं अभिनंदन देना चाहूँगा कि आपने यहाँ पर अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संगठना की yawal शहर की शाखा यहाँ आज शुरू की है, उसके फलक का अनावरण किया है और मैं अधिकृत यहाँ पर घोषणा करता हूँ कि इस शाखा की आज यहाँ पर ओपनिंग हो गई है, उद्घाटन हो गया है, आज से शुरुआत हो गई है। तो सबको अभिनंदन. इससे पहले आपको जैसे संगठन के ऊपर आप देखोगे तो चतुर्थ श्रेणी एक शब्द आया है. इससे पहले अपना संगठन 2013 से जो शुरू हुए वो संगठन सिर्फ सफाई कर्मचारियों के लिए अपन काम करने के अपना संगठन था अखिल महाराष्ट्र सफाईगार कर्मचारी संगठना थी. 2013 से हम इसमें काम कर रहे थे और काम करते वक्त सफाई कर्मचारियों की समस्या क्या है, ये हम खुद महसूस करते हैं और जानते हैं, क्योंकि हम खुद सरकारी कर्म, मैं खुद एक सफाई कर्मचारी हूँ। मैं कोई एक किसी पक्ष का कोई नेता नहीं हूँ, कोई कांग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, कोई पक्ष से, और आप ही का भाई हूँ। इसलिए मुझे आपके जो प्रॉब्लम है ये क्या है ये मुझे पता है। मेरी अपेक्षा ये थी अध्यक्ष साहब से, उन्होंने संगठन के बारे में बताया कि हम जिम्मेदारी लेंगे, अच्छी बात है। आपके प्रॉब्लम क्या है वो मैं जानना चाह रहा था। हर गांव के हिसाब से प्रॉब्लम कुछ कुछ अलग अलग हो सकते हैं। अब प्रॉब्लम मुझे यहाँ पर पता नहीं चले, लेकिन फिर भी मुझे पता है आपके प्रॉब्लम क्या है। चर्चा होती थी जीतू भाई से भी मेरी, मयूर भाई से बात होने की, अभी अध्यक्ष साहब भी मेरे संपर्क में रहेंगे। सबसे पहले आपके जो मुख्य अधिकारी साहब है निकम साहब, इनके पास प्रभारी चार्ज है, लेकिन वो एक बहुत अच्छे इंसान है। चोपड़ा के अंदर सीओ है, वहाँ पर अपने संगठन है, वहाँ पर बहुत अच्छा उन्होंने अपने संगठन को साथ दिया। सफाई कर्मचारियों के, चतुर्थ श्रेणी कर्मचारियों के बहुत सारे प्रॉब्लम्स उन्हें सॉल्व किए। मेरी सिर्फ एक विजिट पर यहाँ पर एक बहुत सालों से पेंडिंग हुआ काम था लाड़बागे का, वो भी उन्होंने करके दिया। इसलिए सीओ साहब से हमें कोई दिक्कत नहीं है। कुछ बातें ऐसी होती है कि सरकार से जब जीआर निकलते हैं तो वो हम तक पहुंचते नहीं, नगर पालिका तक पहुंचते नहीं, या नगर पालिका तक पहुंचने के बाद में फाइल के अंदर दब जाते हैं। तो हमारे लिए सरकार ने क्या क्या योजना लाई है सफाई कर्मचारी की समस्या, जो हम बोलते समस्या मतलब पहले देंगे और वो तुमको मिल रही कि नहीं मिल रही है, जब तक तुमको पता नहीं चलेगा वो समस्या है कि मांगनी है, इसके बारे में हम फर्क नहीं कर पाएंगे। तो अभी जलगांव जिले के अंदर 13 में से कम से कम 8 नगर पालिकाओं में अपनी संगठना की शाखा है। अभी आपकी यहाँ जो शाखा खोली है 8वीं शाखा है जलगांव जिले के अंदर। निवेदन दिया था और अपने संगठन के जो राज्य के कार्याध्यक्ष डॉक्टर रेखाताई बहनवार, उन्होंने कलेक्टर साहब से फोन पर बात की थी और उसके अंतर्गत हमें परसों के दिन पत्र निर्गमित हुआ है कलेक्टर साहब के माध्यम से कि 9 जनवरी 2024 को अपने संगठन की अधिकृत बैठक कलेक्टर ऑफिस में उनके दालन के अंदर होने जा रही है। आपकी जो समस्या है इसके लिए आपके मुख्य अधिकारी के नाम से ऑलरेडी मैं एक पत्र बना के लाया हूँ। आपके ओएस साहब ने वो पत्र पढ़ा है। मैं अभी उन्हीं को यहाँ पर, क्योंकि कल मेरी मुख्य अधिकारी साहब से बात हुई थी, उनको कुछ ट्रेनिंग की वजह से उनको नहीं आ पाए, नहीं तो आज वो कार्यक्रम में अपने रहते थे। तो उन्होंने बोला था मैं मेरे प्रतिनिधि जो रहेंगे नगर पालिका के अधिकारी मैं उनको भेजूंगा। तो यहाँ पर ओएस साहब आए हैं। तो आपकी जो
yawal शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे 25 स्टॉल लावले होते. यातून त्यांना व्यवहारिक ज्ञान प्राप्त झाले. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते, जे लक्षवेधी ठरले.
नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित yawal शहरात चोपडा रोडावर Indira Gandhi Urdu girl high school आहे. या हायस्कूलच्या प्रांगणात संस्थेचे अध्यक्ष हाजी शब्बीर खान मोहम्मद खान यांच्या हस्ते बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या मेळाव्यात विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे 25 स्टॉल लावले होते. ठिकठिकाणी हे स्टॉल लावण्यात आले होते. यामधील खाद्यपदार्थ हे लक्षवेधी ठरत होते. विद्यार्थिनींना या माध्यमातून व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे या उद्देशातून हा बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन हाजी मुस्तफा खान, अताउल्ला खान, हाजी याकूब शेख, मुख्याध्यापिका शेख मुमताज, अयाज खान, शेख इफ्तेखार, इमाम शेख, शेख अर्शद, शेख इद्रिस, इम्तियाज खान, सलीम शेखसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात yawal शहरातील इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळावा पार पडला.
अरे खर्चा करा नहीं इरफान, अरे इसने खर्चा करा कि नहीं इरफान ने <laughs> पैसे।
एक नंबर स्टॉल वड़ा पाव खत्म हो चुका है, वड़ा पाव ब्रेड एक नंबर दुकान, एक नंबर। अब देखते हैं कितनी खरी कमाई हुई है। खरीद चुकी है, बाहर आके खा ले, छोटे बच्चों को लगा दीजिए। हाँ जी, सन्स कॉर्नर, ये स्टॉल पर आपको गर्मा गर्म ताजा फ्रूट आइसक्रीम, खमन, फ्रूट आइसक्रीम और खमन। देखिए पालक हजरात ध्यान दीजिए, एक छोटी बच्ची है, भाई स्टेज पर आई है, ये किसके साथ आई है? डार्क ब्लू कलर का टी शर्ट पहनी है लड़की ने। अम्मी अम्मी करिए, देखिए कौन है?
नाम डालना मेरा ना।
हाँ, अरे बाबा हाँ, जो तालिबात अपना सामान खरीद चुकी है, बराए करम बाहर आ जाए। देखिए छोटे बच्चों को भी आने दीजिए। बड़े अच्छे अच्छे आइटम बने हुए हैं, बड़े लजीज आइटम है। हाँ, खस्ता पूरी, पानी पूरी, सेव पूरी, मट्ठा, कचौरी।
पालक हजरात, सरपरस्त हजरात अपने साथ छोटे बच्चों को लाए हैं तो उन्हें साथ में रखें. सिदरा, सिदरा का स्टॉल 10वीं जमात की, यहाँ पर आपको वड़ा पाव, दाबेली, देखिए लजीज है, बहुत टेस्टी है. आठवीं जमात तहरीन फातिमा, इस दुकान पर आपको मखाना और दाबेली मिलेगी. आठवीं क्लास की रोशनी, यहाँ पर आपको गर्मा गर्म ताजे बेहतरीन किस्म के समोसे मिलेंगे.
कोरपावली येथे विद्या प्रसारक मंडळ संचलित DH Jain विद्यालयात कब बुलबुल आणि स्काउट्स गाईड पथकाच्या एकदिवसीय निसर्ग निवास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला आणि स्वयं उपक्रम राबवले. कोरपावली, तालुका yawal या शाळेत एकदिवसीय निसर्ग निवास शिबिर घेण्यात आले. यात ध्वजारोहण, तंबू सजावट, बिनभांड्यांचा स्वयंपाक, मनोरंजनात्मक खेळ, शेकोटी, सांस्कृतिक कार्यक्रम अशा स्वरूपाचे उपक्रम राबवण्यात आले. सायंकाळी शेकोटी कार्यक्रमात विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सह शिक्षक सहभागी झाले. यात सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या शिबिरात इयत्ता 8वी ते 10वीच्या स्काउट गाईड विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या शिबिरात तंबू उभारणी करून आकर्षक सजावट करण्यात आली होती. सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून जेवणाचा आस्वाद घेतला. शेकोटीच्या कार्यक्रमात कृतीगीतांचे सादरीकरण शिक्षक संतोष वानखेडे यांनी केले. या शिबिराकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका CV Nehete madam यांच्या मार्गदर्शनाखाली स्काउट शिक्षक दिनेश बारेला, संदीप मोरे, दिलीप पाटील, मनोज ठाकरे, गाईड शिक्षिका अर्चना महाजन, शरयू राणे, सरोज कोळंबे, लुकेश पाटील, जयवंत आडकमोल आदींनी परिश्रम घेतले.
माय मग तुम्ही पीठ टाकतो नाही बा, अभी 2:30 रे. शायद.